आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशभरात बकरी ईदचा उत्साह, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून देशवासियांना शुभेच्छा. रशियानं युक्रेनच्या खारकिव्ह शहरावर केलेल्या हल्ल्यात 3 ठार, 21 जण जखमी. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात आज अरिना साबालेंका आणि कोको गॉफ यांच्यात लढत. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. एनडीए सरकारच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. गेल्या 11 वर्षात विविध सरकारी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांची समृद्धी वाढली असून कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून आलंय. तसंच मातीचं आरोग्य आणि सिंचन यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्याचे चांगले परिणाम दिसत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आगामी काळातही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारचे प्रयत्न सुरू राहतील असं आश्वासन त्यांनी दिलंय. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण ही तत्त्व अंगीकारून केंद्र सरकारनं गेल्या दशकभरात विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रयत्नांमुळे देशात उल्लेखनीय परिवर्तन घडून आलंय. स्वच्छ ऊर्जा आणि हवामान बदलावरचं जागतिक नेतृत्व हे यापैकी एक आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
भारतानं स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली असून हवामान बदलावरच्या कृतीमध्ये जागतिक नेता म्हणूनही भारत उदयाला आला आहे. अक्षय ऊर्जा आकर्षण देशांच्या यादीत भारतानं सातवं स्थान मिळवलं असून जागतिक स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातला देशाचा वाढता प्रभाव यामधून स्पष्ट होत आहे. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन, विस्तारित जैवकर्म कार्यक्रम आणि इलेक्ट्रिक मोबिलिटीकडे वाढता कल यासारखे उपक्रम शून्य कार्बन उत्सर्जन अर्थव्यवस्थेचा पाया रचत आहेत. स्वच्छ ऊर्जेचा हा प्रयत्न भारताच्या जागतिक हवामान बदलावरच्या नेतृत्वाशी जोडला गेला आहे. त्याशिवाय आंतरराष्ट्रीय हवामान बदल सहकार्याला आकार देण्यात भारतानं सक्रिय भूमिका बजावली आहे. भारत आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आणि आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधा गटाचा संस्थापक सदस्य आहे. हे व्यासपीठ विशेषतः ग्लोबल साऊथमध्ये स्वच्छ ऊर्जेची उपलब्धता आणि आपत्ती हाताळणीमधल्या लवचिकतेला प्रोत्साहन देतं.
देशातल्या कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या आज 5755 झाली. 4 जणांचा मृत्यू झालाय. MAHARASHTRA, केरळ, मध्य प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये प्रत्येकी एका रुग्णाचा मृत्यू झाला. केरळमध्ये रुग्णांची संख्या वाढत असून एका दिवसात 127 नवीन रुग्ण आढळून आले आहेत. गुजरातमध्ये 102 आणि MAHARASHTRAत 29 नवीन रुग्णांची नोंद झाली आहे.
छत्तीसगडमधल्या बिजापूर इथं आज सुरक्षा दलांच्या कारवाईत 2 माओवादी मारले गेले. गेल्या 3 दिवसांपासून ही कारवाई सुरू आहे. मृत माओवाद्यांची ओळख अद्याप पटली नसून त्यांच्याकडून स्वयंचलित शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. गेल्या 2 दिवसात सुरक्षा दलांनी सुधाकर आणि भास्कर या 2 माओवाद्यांना ठार केलं. सुधाकर हा भाकप माओवादी या बंदी असलेल्या पक्षाचा केंद्रीय समिती सदस्य होता. त्याच्यावर 1 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. तर भास्कर हा स्पेशल झोनल कमिटीचा सदस्य असून त्याच्यावर 45 लाख रुपयांचं बक्षीस होतं. बंगळुरूमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटक पोलिसांनी या सोहळ्याच्या आयोजनात त्रुटी ठेवल्याचा आरोप करत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू फ्रँचायझी, कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे काही सदस्य आणि इतर काही जणांविरोधात नव्यानं FIR दाखल केला आहे. दरम्यान या कार्यक्रमाच्या आयोजनात निष्काळजीपणा केल्याचा आरोप करत विरोधी पक्षांनी कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रद्धेनं साजऱ्या होत असलेल्या ईद उल अझा अर्थात बकरी ईद निमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. मुस्लिम बांधवांनी आज ईदगाह आणि मशिदीत जाऊन ईद निमित्त नमाज अर्पण केलं आणि परस्परांना शुभेच्छा दिल्या. राजधानी दिल्लीमध्ये जामा मशीद, फतेपूर मशीद आणि शाही ईदगाह इथं ईदचा मुख्य सोहळा पार पडला. ईदचा सण हा त्याग, श्रद्धा आणि मानवी मूल्यांचं प्रतीक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. हा सण समाजात एकता, प्रेम आणि बंधुभावाचा प्रसार करतो असं त्यांनी म्हटलंय. ईदचा सण सर्वांना त्याग, सामर्थ्य आणि औदार्याच्या शक्तीची जाणीव करून देतं असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलंय. ईद उल अझाच्या माध्यमातून केल्या जात असलेल्या निस्वार्थी आणि सेवेच्या मूल्यांमुळे देशाची लोकशाही रचना समृद्ध होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. या सणामुळे समाजात सुसंवादाची प्रेरणा आणि शांतीचे बंध अधिक दृढ होतात असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. त्यांनी सर्व नागरिकांना सुदृढ आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतानं तीव्र गरिबी निर्मूलनात लक्षणीय प्रगती केली असून 2011-12 ते 2022-23 या कालावधीत देशातले सुमारे 27 कोटी नागरिक तीव्र गरिबीतून बाहेर आल्याचं जागतिक बँकेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीत म्हटलंय. देशाचा तीव्र गरिबीचा दर 2011-12मध्ये 27.1% इतका होता. 2022-23मध्ये तो 5.3 टक्क्यावर आल्याचं यात म्हटलंय. सुमारे 185 रुपयांपेक्षा कमी दैनंदिन खर्च असलेल्या व्यक्ती जागतिक बँकेच्या व्याख्येनुसार तीव्र गरिबीच्या श्रेणीत येतात. MAHARASHTRA, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये ही प्रगती नोंदवली गेली असून गेल्या दशकभरात गरिबी कमी करण्यात या राज्यांनी 2/3 वाटा उचललाय. तसंच देशाच्या ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात गरिबीमध्ये घट दिसून आल्याचं या अहवालात म्हटलंय. आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान या घटकांसह बहुआयामी गरिबी कमी करण्यातही भारतानं चांगली सुधारणा केल्याचं जागतिक बँकेची आकडेवारी सांगते. युक्रेनच्या खारकीव शहरावर रशियानं केलेल्या ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यात किमान 3 जण ठार तर 21 जण जखमी झाले आहेत. गेल्या काही आठवड्यातला रशियाचा हा सर्वात मोठा हल्ला आहे. यात 18 इमारती आणि 13 घरांचं नुकसान झालं आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचा अंतिम सामना आज अग्रमानांकित अरिना साबालेंका आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेली कोको गॉफ यांच्यात रंगणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी 6:30 वाजता हा सामना सुरू होईल. दरम्यान पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत काल गतविजेत्या कार्लोस अल्कराजचा प्रतिस्पर्धी लॉरेन्झो मुसेटी यानं दुखापतीमुळे सोडला, त्यामुळे अल्कराज अंतिम फेरीत दाखल झाला. तर दुसऱ्या सामन्यात अग्रमानांकित यानिक सिनर यानं नोवाक जोकोविचचा थेट सेट्समध्ये पराभव केला. मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत काल सारा इरानी आणि आंद्र्या वावासोरी या जोडीनं अमेरिकेच्या टेलर टाउनसेंड आणि एव्हाना किंग या जोडीचा सहज पराभव करून अजिंक्यपद पटकावलं. अग्रमानांकित बुद्धिबळपटू मॅग्नस कार्लसन यानं नॉर्वे चेस 2025चं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेतलं हे त्याचं सातवं विजेतेपद आहे. विद्यमान विश्वविजेता आणि त्याचा कडवा प्रतिस्पर्धी भारताचा ग्रँडमास्टर डी गुकेश खेळाच्या शेवटच्या टप्प्यावर अडखळल्यानं कार्लसनला त्याचा फायदा झाला. क्लासिक विभागात अंतिम सामन्यात भारताच्या अर्जुन एरिगैसी यानं कार्लसनला बरोबरीत रोखलं होतं, तर स्पर्धेचं जेतेपद पटकावण्यासाठी गुकेशला ग्रँडमास्टर फॅबियानो कॅरुआना याच्याविरुद्धचा सामना जिंकणं गरजेचं होतं. मात्र या सामन्यातल्या शेवटच्या टप्प्यावर गुकेशची खेळी चुकल्यानं त्याला पराभव पत्करावा लागला.
भारताचा ग्रँडमास्टर अरविंद चिदंबरम यानं अर्मेनियात झालेल्या 6व्या स्टीफन अवाग्यान स्मृती बुद्धिबळ स्पर्धेच्या जेतेपदावर नाव कोरलंय. 9 फेऱ्यांनंतर अरविंद आणि त्याचा प्रतिस्पर्धी ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद हे दोघेही बरोबरीत होते. मात्र टायब्रेकरमध्ये अरविंद विजेता ठरला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशभरात बकरी ईदचा उत्साह, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून देशवासियांना शुभेच्छा. रशियानं युक्रेनच्या खार्किव्ह शहरावर केलेल्या हल्ल्यात 3 ठार, 21 जण जखमी. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात आज अरीना साबालेंका आणि कोको गॉफ यांच्यात लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.